नमस्कार, आज आपण थपथपीत असं मुशी माशाचं कालवण बघणार आहोत. अगदी झटपट बनतं आणि चवीला तर इतकं चविष्ट बनतं. या माशाला काटे नसतात, त्यामुळे कसं लहान मुले पण आवडीने खातात आणि झटपट बनतं कालवण, त्यामुळे घाईच्या वेळी पण अगदी आपण सहज बनवू शकतो. आपण मटण चिकन बनवतो तेव्हा कसं आपल्याला पूर्वतयारी करावी लागते, वाटण वगैरे बनवावं लागतं, परंतु हा मासा बनवताना कसं आपल्याला वाटण वगैरे बनवायची आवश्यकता नाही. कोणत्याही प्रकारचं वाटण न बनवता आपण असं थपथपीत कालवण बनवणार आहोत, अतिशय चविष्ट असं. त्यासाठी कोणत्या प्रकारचा मसाला मी वापरणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दोन मुशी मासे, मोठे मासे घेतलेले होते. हे पहा, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ आणि हळद घालून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये कोकम घालायचे आहेत. हे पहा, कोकम नसेल तर लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालेल. कोकम असे बारीक करून घालायचे फोडी. आता इथे मी आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती घालून घेते दोन तीन चमचे. हे पहा, छानपैकी घालून घ्यायची. आता हे संपूर्ण आपण छान चोळून घेऊया. आता हे सर्व चोळून झाल्यानंतर आपण यामध्ये मालवणी मसाला वापरणार आहोत. दीड चमचा इतका मी मालवणी मसाला इथे घातलेला आहे. मसाला पण छान असा चोळून घ्यायचा. मसाला सगळ्यात शेवटी घातला आहे, कारण कसं अगोदरचे जे आपण जिन्नस घातले ते व्यवस्थित असं कोकम वगैरे छान चोळून घ्यायचं. नंतर मसाला कसा हाताला झोंबतो ना थोडा हाताने मिक्स केल्यामुळे, म्हणून थोडा शेवटी घालायचा आणि थोडासा मिक्स करून घ्यायचा. आता हे आपल्याला असंच वीस मिनटं छान मुरवत ठेवायचं आहे, झाकून ठेवायचं एका साईडला. आणि वीस मिनटाच्या नंतर आपण मग याची छान कालवण बनवणार आहोत. हे पहा, इथे मी कढई घेतली आहे, दोन अडीच पळी तेल घेतलेलं आहे. थोडं तेल जास्त घालायचं म्हणजे कसं मच्छीला छान चव येते. तेल पहिल्यांदा छान गरम करून घ्यायचं आहे. असं तेल छान गरम झालं ना की नंतर मग आपण जे मुरवत ठेवलेली ही मच्छी आहे ना, वीस पंचवीस मिनटं झाल्यानंतर हे पहा, ही मच्छी अशीच तेलात पहिल्यांदा आपल्याला परतवून घ्यायची आहे. छान चव येते. कोणतीही म्हणजे असं कांदा वगैरे घालायचा नाही मच्छीला, शक्यतो कांदा वापरायचाच नाही, लसूण वापरायची. छान चव येते आणि खमंगपणा लसणीचा खूप छान लागतो मच्छीच्या कोणत्याही प्रकारामध्ये. हे पहा, काय काय जण कांदा वापरतात पण कांद्याने तेवढी चव येत नाही. कांद्याला कसा गोडचपणा असतो ना थोडा, त्यामुळे.
हे पहा, संपूर्ण अशी मच्छी फ्राय करून घेतली. आता यामध्ये मी किसलेलं एक वाटी खोबरं, नारळाची जी एक करवंटी असते ती खवणून थोडीशी मिक्सरला असं फिरवून घेतलं आहे. ग्रेव्हीसाठी आपल्याला थोडंसं जिरं घालायचं मिक्सरला फिरवताना, चमचाभर जिरं घालून असं खोबरं छान फिरवून घ्यायचं, थोडंसं थोडंसं बारीक करून घ्यायचं. खवणलेलं असतं त्यामुळे जास्त बारीक करायची आवश्यकता नाही, फक्त आपल्याला ग्रेव्ही थोडी पाहिजे आहे म्हणून असं मिक्स करून घेऊया छान. आणि यामध्ये पाणी घालायचं आहे, एकदम पण जास्त पाणी घालायचं नाही. आपण ज्या भांड्यामध्ये मिक्सरच्या खोबरं छान वाटून घेतलेलं आहे ना, तेच पाणी आपण घालून छानपैकी असं हे पहा असं थोडंसं पाणी घालून घ्यायचं, एकदम जास्त पाणी नाही घालायचं. आणि एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं. हा मासा पटकन शिजतो, जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे तुम्हाला तर्री किती पाहिजे त्याप्रमाणे बघा आणि त्याप्रमाणे पाण्याचा अंदाज घ्यायचा. थोडा वेळ उकळ येईपर्यंत झाकण ठेवायचं. उकळ आली की झाकण काढून घ्यायचं आणि नंतर मग किती आपल्याला रस्सा पाहिजे त्याप्रमाणे असं आपल्याला आटवून घ्यायचं आहे पाणी. एकदा नक्की या पद्धतीने बनवून बघा. मुशीचं थपथपीत कालवण खूप चविष्ट बनतं, घरात सगळ्यांना आवडेल याची खात्री देते. हे पहा किती सुंदर चविष्ट, मालवणी मसाल्यामुळे अजून फ्लेवर छान येतो. आता एक दहा मिनटं शिजवल्यानंतर आपल्याला हे पहा थोडं पाणी आटलेलं आहे आणि थपथपीत असं आपलं कालवण तयार झालेलं आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या अगोदर देखील मी मच्छीच्या खूप अशा रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्याला तुम्ही छान प्रतिसाद दिलेला आहे. तसाच या रेसिपीला देखील द्या आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर तुमच्या आपल्या रेसिपी शेअर करा, म्हणजे कसं आपलं कुटुंब अजून जास्त मोठं होईल. चला तर मग भेटू लवकरच नवीन रेसिपीसहित.